बाळापूर येथील बयामाता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. बारा गाडी ओढण्याची परंपरा कायम राखली. याबाबत दुखत असे की धुळे तालुक्यातील बाळापूर फागणे या ठिकाणी सालाबादाप्रमाणे बयामाता यात्रा उत्सव आज दिनांक दहा चार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता बारा गाडी पो ओढण्याचा मान भगत म्हणून गरबड जयराम पाटील यांचे सुपुत्र चिरंजीव भगत पाटील यांना यावर्षीचा मान देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बयामाता यात्रा उत्सव साजरा केला जातो. यात्रा उत्सव निमित्त बारा गाडी ओढण्याची परंपरा पूर्वीपासून सुरू असून यात्रा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. यावेळी यात्रेनिमित्त पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. या यात्रा उत्सवासाठी बाहेरगावी गेलेले नातलग मित्रपरिवार यात्रेत सहभागी झाले होते. या यात्रेनिमित्त खेळणे, पाळणे, मिठाई दुकाने, भांडीकुंडी दुकानदार, छोटे मोठे व्यवसाय दुकानदार यात्रेनिमित्त दुकाने या ठिकाणी थाटतात. बया मातेचे दर्शन घेऊन ग्रामस्थ यात्रेत आनंद लुटत असतात. या यात्रेसाठी राहुल वाघ, भूषण वाघ, बापू ठाकूर, फकीरा पाटील, पितांबर पाटील, महेंद्र पाटील, महादेव पाटील, येथील स्थानिक नगरसेवक संजय बापू पाटील यांचे बयामाता उत्सवात मोठे सहकार्य लाभले. या यात्रा उत्सवानिमित्त ग्रामस्थही मोठ्या संख्येत बयामाता यात्रेत सहभागी झाले होते.
आज तारीख दहा, आदिशक्ती बयामाय मातेच्या कृपेने आमच्या बाळापूर आणि ठाणे गावात खूप मोठा मोठा कार्यक्रम राबवण्यात येतो. त्याच्यात बारा गाडी असे सार्वजनिक मोठमोठे कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यात भाऊसाहेब भाऊसाहेब गरबड पाटील यांनी आज बारा गाडी ओढले. गावातून खूप काही सहकार्य होतं आणि असंच सहकार्य राहू दे असं गावकऱ्यांना आमची विनंती आहे. आणि आपण कामात काम सोडून सर सर्व पत्रकार बांधव इथं आले, त्यांचे बी आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो.